नमस्कार, मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता सध्या लोणच्याचा सीझन चालू आहे, तर मी आज आहे ना तुम्हाला लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी अशा प्रकारची कैरी निवडली आहे. तर जास्त आंबट बी नाही राहत आणि जास्त गोड नाही, गोड कैरीचंच म्हणाल तरी चालेल. तर गोड कैरीचं मी तुम्हाला आज लोणचं बनवून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी पाच किलो कैरी आणल्या आहे. खूप कडक कैरी आहे. हे कैरी आणल्यानंतर आहे ना पाण्यामध्ये टाकायची आहे आपल्याला. एक रात्रभर आहे ना पाण्यामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ना दोन पाण्याने ती धुवून घ्यायची आहे. तर हे बघा, मी ही कैरी पूर्ण पाण्यात ठेवली आहे. आता रात्रभर आपण हिला असंच पाण्यात ठेवू. लोणचं करण्यासाठी आपल्याला कमीत कमी तीन दिवस लागतात. तर सकाळी ना मी ही कैरी पाण्यातून काढली आणि परत दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर एका कापडावर काढून घेतली. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून काढली, एकदम कोरडी केली. लोणच्याच्या कैरीमध्ये बिलकुल ओलावा नसला पाहिजे, अशी ओलसर नसली पाहिजे, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. मी अगोदर ह्या कपड्याने पुसून घेतली, त्यानंतर परत कॉटनच्या कपड्याने पुसली. आणि कैरी कापण्यासाठी आपल्याला आडकेता पाहिजे, तर मी आडकेतेनेच कैरीचे काप करून घेते. आपल्याला सुरीने किंवा विळीने ही काप केल्या जात नाही, कारण होतच नाही, कैरी खूप कडक असते ना त्यामुळं. तर कैरीमधले जे कोय असते ती काढून घ्यायची राहते आणि त्याच्यामधलं जे पांढरं असतं ना कागद, तो पण काढायचा असतो पूर्ण. आम्ही दोघी सासू आणि सुनांनी ना ही कैरी दोन तास स्वच्छ अशी निवडून घेतली, पुसून घेतली. प्रत्येक खाप पुसून झाल्यानंतर त्यामध्ये पाच चमचे मीठ आणि पाच चमचे हळद टाकली. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चांगलं मिक्स झाल्यानंतर एका कापडावर काढायचं ते. पूर्ण कैरी एका कापडावर घ्यायची आहे. त्याखाली चाळणी किंवा तुम्ही एखादं टोपलं पण ठेवू शकता. तर आपल्याला जर टांगायला जागा असली, सोय असली तर अशा टांगून ठेवायच्या, म्हणजे त्याचं पाणी ना आंबट पाणी सर्व गळून जातं. जे मिठाने आणि हळदीने पाणी सुटलेलं राहतं ना ते सर्व गळून जातं आणि कैरी ना ही कोरडी राहते. तर माझ्याकडं टांगायला काही सोय नाही, त्यामुळं मी ह्या टोपल्यातच ठेवणार आहे आणि खाली ना घमीला ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी आता बांधून ठेवलं. चार तास असं बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला चार तास झाल्यानंतर एक फॅनखाली सुकून घ्यायची आहे किंवा ऊन असलं तर उन्हामध्ये बी चांगली कोरडी होईपर्यंत कमीत कमी तीन ते चार तास सुकवायची आहे. चांगली कोरडी झाली पाहिजे, त्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. तर मी आहे ना फॅनखाली सुकून घेते. ही स्वच्छ अशी चांगली सुकली आहे. तर सुकेपर्यंत आहे ना मी मसाला काढला आहे. सर्व वस्तू मी पन्नास पन्नास ग्रॅम घेतला आहे. हिंग घेतला आहे, हिंग आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. तर मिरची पण पन्नास ग्रॅम घेतली आहे, ती आधी बा अशी गरम करून घेते आहे. तर ह्या थंडीनं सॉरी पावसानं आहे ना मिरची अशी ओलसर राहते ना, त्यामुळं थोडीशी गरम करून घ्यायची, भाजायची नाही आहे. त्यानंतर मिरे घेतले पन्नास ग्रॅम, लवंगा घेतले पन्नास ग्रॅम, बडीशोप पन्नास ग्रॅम घेतली आहे, मीठ पन्नास ग्रॅम घेतलं आहे. त्यानंतर दालचिनी पन्नास ग्रॅम घेतली आहे.
तेल दीड किलो तेल घेतलं आहे, पन्नास ग्रॅम गूळ घेतला आहे, एक लोणच्याचा मसाला घेतला आहे मी, हिंगयुक्त रामबंधू लोणच्याचा मसाला घेतला आहे. त्यानंतर एक किलो मोहरीची डाळ घेतली. अशा प्रकारे मी साहित्य घेतलं आहे. आता जे पन्नास पन्नास ग्रॅम घेतलं होतं ना त्याच्यातला पंचवीस पंचवीस ग्रॅम आहे ना मिरे आणि लवंगा भाजून घ्यायचे आहे. दालचिनी पण भाजून घ्यायची, भाजून म्हणजे फक्त गरम करून घ्यायची आहे. त्याच्यामधलं मॉइश्चर आहे ना ते जळून जाईल असं इतपत घ्यायचं आहे, गरम करायचं आहे ते. दालचिनी पण टाकायची त्यामध्ये. हे तिन्ही चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाज म्हणजे त्याचं पाणी जळेपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून घेतल्यानंतर ते थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधून काढायचं आहे. अशा प्रकारे ना आपण कोरडं होईपर्यंत भाजून घेतलं आहे. त्याला तेल वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. याने ना लोणच्याचा सुगंध आणि टेस्ट खूप छान येते. असं गावरान पद्धतीने तुम्ही लोणचं करून बघा, एकदम लोणचं बनवती हे. तर त्यांच्या पद्धतीने बनवलं आहे. हा खडे मसाला मी दळून घेतला आहे. जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, एकदम मीडियम साईजचा दळायचा आहे. त्यानंतर मिरची दळून घेते. मिरची पण अशा पद्धतीने दळून घेतली आहे. त्यानंतर आहे ना इकडं मी अर्धा किलो तेल आहे ना गरम होण्यासाठी ठेवलं आहे. ह्या तेलामध्ये ना आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे, त्यासाठी हे तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल गरम होईपर्यंत आहे ना आपण आता एका परातमध्ये पूर्ण मसाले काढून घेऊ. तर तर तेल चांगलं गरम होईल तोपर्यंत बी. आता मी एक मोठी परात घेतली आहे. त्या परातीमध्ये सुरुवातीला मीठ टाकले खाली. मीठ असं पसरून द्यायचं आहे, त्यावरतीच आपल्याला सर्व मसाले टाकायचे आहे. तरी मी जी मोहरीची डाळ घेतली ना ती अगोदर स्वच्छ निवडून आणि साफ करून घेतली आहे. त्यामध्ये काहीच नाही, घाण वगैरे काहीच नाही आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत कॅरी बॅगमध्ये ठेवली होती. तर ती डाळ पसरून घेऊ आपण. त्यानंतर तुम्ही ही डाळ बा भाजून आणि थोडीशी बारीक पण करून घेऊ शकता, पण मला अशीच डाळ आवडती, त्यामुळे मी काय बारीक केली नाही आहे ती आणि भाजली पण नाही आहे. आता ह्या तेलामध्ये भर बरंचसे गरम होऊन जाईल. त्यानंतर बडीशेप थोडीशी गरम करून आणि कुटून घेतली मी. ती पूर्ण कुटायची नाही, अर्धली सगळीच ठेवायची आहे. तर बडीशेप टाकल्यानंतर आता आपण जे मसाले बारीक केले होते ते टाकायचे. ते टाकून घेतले. त्यानंतर मिरची टाकायची जी बारीक केली ती. आता मिरची पूर्ण टाकून घेतल्यानंतर आपण खडे मसाले ठेवलेले ना जे ते टाकायचे. म्हणजे यामध्ये ना आपण जे गरम तेल टाकतो ना लसणाचं, त्याने ना आपले हे सर्व मसाले ना तळून निघतात. तर पूर्ण टाकून दिली मी मोहरी सॉरी लवंग आणि मिरे.
लवंग, मिरे आणि दालचिनी पण टाकली. त्यानंतर मसाला टाकला आहे, जो मी विकत मसाला आणला तर रामबंधू लोणचे मसाला तो टाकला आहे. याच्यामध्ये पण हिंग आहे, त्यामुळं मी हिंगाचं प्रमाण थोडं कमी केलं आहे. आणि अगोदर कैऱ्यांना मी हळद लावलेली, हळद त्यामुळं मी टाकली नाही. तर आता मी ना दालचिनी टाकून घेतली. त्यानंतर इकडं आपलं लसूण तेल पण गरम झालं आहे, त्यामध्ये लसूण टाकून देते. लसूण पूर्ण तळून घ्यायचं आहे, चांगला लालसर होईपर्यंत तळायचं आहे. तर पूर्ण लसूण तळून झाल्यानंतर आपण आता हे मसाले जे टाक घेतले परातीमध्ये त्याच्यावरती टाकू, म्हणजे आपला मसाला पूर्ण तळून निघल. तर माझ्या आहे ना परात थोडी छोटी झाली, तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता. तर पूर्ण तेल टाकून देते मी. हे तेल टाकून झाल्यानंतर आपण चांगला मसाला आहे ना मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा किंवा आपण आहे ना चांगला कालून घ्यायचा तो, म्हणजे सगळा मसाला आहे ना आपला तळून निघल. तर एक उलटण्याच्या साहाय्याने ना सगळा मसाला आपण आता परतून घेऊ, म्हणजे कालून घेऊ. तर अशा प्रकारे म्हणजे आपला जे गरम तेल आहे ना त्यामध्ये सगळा मसाला आहे ना हा तळून निघल. आणि परत मी एका कढईमध्ये ना एक किलो तेल टाकले गरम होण्यासाठी. तर अशा प्रकारे ना मी सर्व मसाला आहे ना हा परतून घेतला, कालून घेतला सॉरी. तर हे बघा इकडं तेल गरम करायला ठेवलं तर मी एक किलो, त्यामध्ये ना पन्नास ग्रॅम गूळ टाकते. गूळ हा तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे, तुम्हाला कितपत पाहिजे तसा, किती आंबट गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. या आंबट कैरीला पण आपण गूळ टाकू शकतो. तर पूर्ण गूळ आहे ना वितळेपर्यंत आपल्याला तेल गरम करत राहायचं आहे. पूर्ण तेल आहे ना गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे त्याला मध्ये आणि सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर आपला गूळ करपण्याची शक्यता राहते. त्यामुळे ना स असं हलवत राहायचं आहे. तर पूर्ण गूळ आहे ना आपला आता वितळला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, वितळला म्हणजे तो पूर्ण वरती येतो. तर आता परत आपण हा मसाल्यामध्ये टाकून देऊ. तर अशा प्रकारे ना पूर्ण पूर्ण टाकून द्यायचा आहे मसाल्यांमध्ये. तर ह्या आमच्या सासूबाईची पद्धत आहे ही लोणचं बनवण्याची, त्यांनी सांगितलं ना त्याचप्रमाणे मी लोणचं बनवलं आहे. तर हे बघा मला परत थोडी कमी पडली, त्यामुळं हलवायला थोडं अडचण येते, तुम्ही थोडंसं मोठं घ्या. आता आहे ना आपल्या कैऱ्या पण चांगल्या सुकल्या. तर आता आपण आहे ना हा थंड होऊ देऊ पूर्ण मसाला. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला कैरी त्याच्यामध्ये कालवायची नाही आहे, नाहीतर आपले लोणचं आहे ना खराब होतं. हे लक्षात ठेवायचं का पूर्ण मसाला आहे ना हा थंड होऊ द्यायचा आहे. आपण असं उलटण्याच्या साहाय्याने हलवत राहिला म्हणजे तो थंड होतो आणि कलर बघा खूप छान आला आहे त्याला. त्या आपल्या आपण जे मिरची आणि जो लोणच्याचा मसाला टाकला आहे ना त्याने खूप छान कलर आला आहे. तर हे बघा माझा मसाला पण खूप थंड झाला आहे. जवळजवळ मी दोन तास फॅन खाली ठेवला होता, त्याने खूप थंड मसाला झाला आणि कैऱ्या पण खूप छान अशा सुकल्या आहे, त्याच्यामध्ये अजिबात असं ओलसरपणा नाही राहिला. तर आता मी सर्व मसाला कैऱ्यांमध्ये मिक्स करून घेते.
अगोदर थोडं थोडं टाकून मिक्स करायचं आहे. तर तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली लोणच्याची मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पूर्ण लोणचं कालून घेतल्यानंतर आपण हे एक काचेच्या किंवा चिनेमातीच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. कमीत कमी हे लोणचं आहे ना दोन वर्ष टिकेल अशा पद्धतीने केलं तर. पण लोणच्याची बरणी बी पूर्ण सुकलेली असावी, कोरडी असावी, ओलसर नसावी. ओलसर जर असली तर आपलं लोणचं खराब होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की लोणचं करून बघा. धन्यवाद.